nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मेहकर मतदारसंघात येत असलेल्या ग्रामीण भागात सध्या प्रचाराचा वेग वाढल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीसाठी येत्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांनी प्रचारात जोर धरला असून खेड्यापाड्यावर जाऊन डोअर टू डोअर करीत आहे. मी ज्याही गावांमध्ये जात आहे त्या गावातील मतदार राजा मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, गरीब घराण्यातील मुलगा आहे. संघर्ष करून मी शिक्षण घेतलेलं आहे. मंत्रालयात मी विविध पदे भूषवलेली आहे, परंतु मी शेतकऱ्याचा मुलगा असल्याने, गावागाड्यातील मुलगा असल्याने कायम गावाकडे वळत राहील. जिल्ह्यातील विविध चळवळीत मी सक्रिय आहे. मी काही एका ठिकाणी राहिलेलो नाही, सर्व दूर माझा वावर आहे. त्यामुळे माझ्यावर जो बाहेरचा उमेदवार आहे, शेतकऱ्याच्या मुलाने नोकरीला मुंबईला जाणे वाईट आहे का? मी तिथे गेल्यानंतर परत आलेलो आहे. माझ्या मायभूमीत सेवा करण्यासाठी परत आलेलो आहे. माझा मतदार ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मी राहणार आहे आणि जनतेच्या सुखदुःखात कायम राहणार असल्याची प्रतिक्रिया महाविकास आघाडीचे मेहकर मतदारसंघाचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांनी दिली आहे.
जय महाराष्ट्र. आपण स्वतः माझ्या रॅली कव्हर करता आहात. तुमच्या लक्षात आलं असेल की गावामध्ये ज्या ज्या गावामध्ये जातोय तो त्या गावातील सगळी जी मतदार राजा आहे तो सगळा घराच्या बाहेर पडलेला आहे आणि रॅलीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेला आहे आणि रॅलीला, माझ्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त असा माझ्या कल्पनेपेक्षाही जास्त प्रतिसाद मिळत आहे. स्पेसिफिक एका ठिकाणी राहिलेलो नाही आणि त्यामुळं माझ्यावर जो आरोप होतो की हा बाहेरचा उमेदवार आहे, बाहेरचा म्हणजे मला कळत नाही, शेतकऱ्याच्या मुलांनी नोकरी करण्यासाठी मुंबईला जाणं वाईट आहे का? आणि तिथे गेल्यानंतर परत मी आलेलो आहे, परत मी माझ्या माय मायभूमीत आलेलो आहे, मातीत माझ्या परत आलेलो आहे, माझ्या लोकांची सेवा करण्यासाठी आलेलो आहे आणि आता माझी नोकरीचे दोर कापलेले आहेत, मी राजीनामा देऊन आलेलो असल्यामुळं माझं जो काही माझी मातृभूमी आहे आणि माझा मतदार राजा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मी राहणार आहे. मी कायमस्वरूपी मेहकरला राहणार आहे आणि इथल्या जनतेच्या सुखात दुःखात कायमस्वरूपी राहणार आहे. जीना यहाँ मरना यहाँ. आता सिद्धार्थ खरात याच भूमीमध्ये राहणार आहे आणि ठासून इथल्या लोकांचे सगळे प्रश्न त्या त्यांच्या सुखादुःखात सहभागी होऊन सोडवणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.